मेरे साथ ही ऐसा क्यों होता है पता नहीं यार.
झालाय बघ.
झालं का?
ब्लॉग मधले रडताना दिसते हा.
मम्मी.
पकड. कसं वाटतंय कसं वाटतंय बोल इकडे पटक्यात चल. मते मारा गई.
सो गाईज, आता आम्ही चाललोय सोनोग्राफी करण्यासाठी, कारण की मला बरं नाहीये, माझ्या पोटात खूप दुखतंय. ब्लड टेस्ट झालेलं आहे आणि आता ते ब्लड टेस्ट घरी येऊन करून गेलेले आहेत. मग आता आम्ही चाललोय सोनोग्राफीला. सो बघत राहा. I hope सगळे रिपोर्ट नॉर्मल असतील आणि मला बिलकुल बरं वाटत नाहीये, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरनं कळत असेल. मग कंटिन्यू बघत राहा आजचा ब्लॉग. सो गाईज, हे आम्हाला न्यू फ्रेंड भेटलेलं आहे.
Wow wow wow.
हाय. तो किती एक्सायटेड आहे आम्हाला बघून आणि तो रिॲक्ट करतोय बघ, हाय करतोय तो, एक पायवर करून हाय असं करतोय तो. म्हणजे त्याची स्टाईल आहे ती हाय करायची बघा, हाय म्हणजे एक पायवर करून तो हाय बघा, एक पायवर करतोय हाय म्हटल्यावर. So bye.
खूप जोरात पाऊस होता आणि त्याच्यात एवढं ट्रॅफिक की विचारूच नका. सो let's see आता काय होतं आहे, कारण की ब्लड टेस्ट तर झालेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल. आता आम्ही चाललो सोनोग्राफीला, बघूयात काय होतं आहे. कंटिन्यू बघत राहा. मी हॉस्पिटलमध्ये आलेली आहे आणि इथे वेट करते आहे माझा नंबर येण्यासाठी. आणि जेव्हा मी व्हिडिओ काढत होते ना, तर आजूबाजूचे लोक मला खूप खूप वेगळ्या पद्धतीने बघत होते, माहीत नाही का. आणि आता मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की भरपूर पाणी प्या तुम्ही सोनोग्राफीच्या आधी. माझ्या आधी एक पेशंट होतं, म्हणजे दोन नंबर होते. सो मी पाणी पित होते. तर बघूया, टेन्शन तर खूप आलं आहे, माझ्या चेहऱ्यावरनं कळत असेल तुम्हाला की मला किती टेन्शन आलेलं आहे. आणि भरपूर पाणी आणि पाणी पण जात नव्हतं मला, म्हणजे बरं वाटत नाही त्याच्यामुळं. आता मी वेट करते की माझा नंबर कधी येईन. एक पेशंट आत गेलेले होते, त्याच्यानंतर माझा नंबर होतं. जे माझ्या पलीकडून आहे ते असे लपून लपून माझ्या व्हिडिओजमध्ये बघत होते की ही नेमकं करते आहे काय, काय झालं हिला, का व्हिडिओ बनवते आहे. पण ते मला काय बोलले नाही. मला असं वाटत होतं ते काहीतरी बोलतील मला, पण ते काय बोलले नाही मला. आता बघूयात काय होतं आहे.
सोनोग्राफीला आत गेले ह्याच्यानंतर मी आणि आतला व्हिडिओज काय मला घेता नाही आला. आफ्टर सोनोग्राफी मी इथं बसले होते, रिपोर्टसाठी वेट करत होते. पण काय झालं, मला डॉक्टरांना रिपोर्ट दाखवता नाही आले, कारण की सोनोग्राफीचे व्हिडिओज यायला रिपोर्ट यायला वेळ लागलं. सो let's see आता काय होतं आहे. संध्याकाळी आम्ही जाऊ रिपोर्ट्स घेऊन डॉक्टरांकडे आणि बघूयात काय होतं आहे काय नाही. मला लागली होती भूक, कारण सकाळपासून मी काय खाल्लं नव्हतं. मी गेले घरी आणि पटपट बनवली मॅगी. म्हटलं मॅगी खाऊन थोडंसं मूड तरी ठीक होईल. पटपट कां कापला कांदा, त्याच्यात टाकली हिरवी मिरची, थोडंसं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर मी त्याच्यात टाकलं आता मसाले. म्हटलं थोडंसं मसालेदार बनवूया आणि थोडं स्वतःचंच मूड ठीक करूया. पण खायची इच्छा अजिबात नव्हती. बघूया आता. त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी ॲड केलं त्याच्याला त्याच्यामध्ये बॉईल होण्यासाठी. आणि आता मी ह्याच्यामध्ये ॲड करते मॅगी, मेरी मॅगी. कोणाकोणाला मॅगी आवडते आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने मॅगी बनवता प्लीज कमेंट करून मला कळवा. आणि thank you so much, इतकं सारं मला तुम्ही ब्लॉग्समध्ये प्रेम देत आहे. असेच माझं कंटिन्यू व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करत राहा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. सो माझी मॅगी झालेली आहे रेडी, या खायला सगळेजण.